आणि या ठिकाणी जमलेले महाविकास आघाडीचे आम्ही सगळेच या ठिकाणी घटक आणि प्रमुख सुद्धा आज या ठिकाणी मतचोरी करून निवडून आलेल्या आमदारांचा झिरो पॉईंट ओ तपशील वाचण्यासाठी या ठिकाणी आम्ही जमलेलो आहोत, कारण त्याच धर्तीवर या ठिकाणी आजच्या नगरपालिकेच्या इलेक्शन सुद्धा होत आहेत. महाविकास आघाडीने मला त्या ठिकाणी नगराध्यक्षपदाची उमेदवारी दिल्याबद्दल मी त्यांचे शतशः ऋणी आणि आभारी सुद्धा आहे. त्याच ताकदीने त्याच सोबत माझ्या कायम उभे आहेत आणि रोज आपण पत्रकार बंधू बघताय की रोज आमच्यात कधी भानगड होते असे वाट पाहणारे आज आम्ही एकत्र एकजुटीने एक मनाने यांचा पोलखोल करण्यासाठी या ठिकाणी जमलेलो आहोत. आपण बघाल, विधानसभेच्या निवडणुकीमध्ये पाच हजार मतांनी निवडून आलेले आमदार आज चार हजार मतांनी या ठिकाणी आम्ही उरणमधून निवडून येईल येऊच अशी भाषा करतात. ते कशाच्या जीवावर करतात हे बोलण्यासाठी आपण जमलोय. या ठिकाणी आमच्याकडे फेक मतदार जे आहेत या ठिकाणी चार हजार दोनशे दहा हे ज्यांच्या ॲड्रेसच नाही आहेत किंवा ज्यांचा हाऊस नंबर नाही असे फेक मतदार चार हजार दोनशे दहा आणि जे दुबार मतदार आहेत ज्यांची दोन दोन वेळा नावं आहेत ऑब्जेक्शन घेऊन सुद्धा कमी केली नाही आहेत असे पंधराशे सोळा मतदार आहेत. आणि त्या ठिकाणी बाजूचे नागाव असेल, केगाव असेल, त्या ठिकाणी काळाधोंडा असेल, मातवली असेल, या सगळ्या ठिकाणचे लोक या ठिकाणी जे ज्यांनी ग्रामपंचायतच्या निवडणुका लढवल्या असे लोक सुद्धा या ठिकाणी मतदान करण्यासाठी नावं नोंदवलेली आहेत. एखादा सूरज ठवळे नावाचा ज्या नागाव ग्रामपंचायतमध्ये असलेला सद निवडणुकीला उभा राहिलेला माणूस त्या ठिकाणी पाच नंबर वॉर्डमध्ये त्याचं स्वतःचं नाव आहे. अशा अनेक आमदाराच्या पी ए सकट सगळ्यांची नावं या ठिकाणी टाकली गेली आहेत, कारण यांची पायाखालची जमीन हलली गेली आणि निवडणुका ह्या खरं तर पारदर्शक पद्धतीने व्हावा यासाठी कायम आपण प्रयत्नशील असतो, काय कायम अधिकारी सुद्धा प्रयत्नशील असतात, परंतु यावेळेस अशी धक्कादायक बाब आमच्या निदर्शनास आलेली आहे आणि त्या संदर्भातले व्हिडिओ आणि ऑडिओ सुद्धा आहेत. परंतु निवडणूक अतिशय शांतपणाने पार पाडावी म्हणून आम्ही साऱ्यांनी आमच्या वरिष्ठांकडे ते दिलेले आहेत. एक अधिकारीच त्या ठिकाणी यांना संगनमत करून त्यांनी या ठिकाणची नावं जी आहेत ती टाकण्यामध्ये त्यांना मदत केलेली आहे आणि आमच्याकडे C C T V footage, audio record सगळे आहेत. आम्ही या येत्या अधिवेशनामध्ये त्याचा पोलखोल करणार आहोत, परंतु ही हे निवडणूक ही अतिशय अतिशय शांततेत पार पाडावी म्हणून आमचा अट्टाहास आहे. परंतु ही सगळी जी नावं आणि पाडा आम्ही वाटून दाखवणार आहोत ती जर या ठिकाणी चुकीच्या पद्धतीने मतदान करायला आली तर आम्ही लोकशाही तर मार्गाने चालूच, पण आम्ही ठोकशाही पण अवलंबवू, कारण आम्हाला चुकीचं उरणमध्ये होऊ द्यायचं नाही. हा उरण ज्या पद्धतीने, ज्या उरणचं नाव अख्ख्या महाराष्ट्रामध्ये यांच्यामुळे खराब होत आहे, अजून एक कलंक उरणला लागू नये यासाठी आम्ही प्रयत्नशील राहणार आहोत. आणि आपण बघा या पद्धतीने सगळं जर चालू राहणार असेल, कालपर्यंत आमदार जाऊन म्हणतायत की तुम्हाला मी फेक वोटिंग I D बनवून देतो, तुम्ही सकाळी लवकरात लवकर जाऊन मतदान करा. ह्या पद्धतीने जर चालणार असेल तर हे बरोबर नाही. आम्ही हे कदापि खपवून घेणार नाही. सगळेजण आपल्याला मार्गदर्शन करतील, तुम्हाला जे प्रश्न असतील ते तुम्ही विचाराच, परंतु अशा पद्धतीने कोणतीही चुकीची बाब आम्ही होऊ देणार नाही.
पालिकेच्या सार्वत्रिक निवडणुका जेव्हा जाहीर झाल्या त्यावेळी सजेशन आणि ऑब्जेक्शन याच्यासाठी एक तीन दिवस दिले होते, पंधरा, सोळा, सतरा तारीख. त्यावेळी प्रभाग सर्व उरण शहरातील दहा प्रभागांमध्ये आमच्या कार्यकर्त्यांनी मतदार याद्या शॉर्ट आउट केल्या आणि त्या शॉर्ट आउट करताना ज्या त्रुटी आहेत त्या त्रुटीचे आम्ही ऑब्जेक्शन घेतले. परंतु ते त्रुटी करताना पहिले आम्ही त्यांना ते फॉर्म भरले आणि अर्ज केले. तेव्हा त्यांनी आम्हाला सांगितलं की तुम्ही हा अर्ज नका, आमचा जो प्रिंटेड अर्ज आहे तो तुम्ही लावा आणि तुम्ही सजेशन ऑब्जेक्शन घ्या. दहाही प्रभागांमधल्या कमीत कमी प्रभाग क्रमांक तीन, चार, पाच, सहा आणि सहा सात या पाच प्रभागामध्ये अतिशय मतदार यादीमध्ये घोळ होता. म्हणजे एक उदाहरणार्थ सांगतो, मुस्लिम मोहल्ला हा प्रभाग क्रमांक पाच आहे, त्यातली पंचेचाळीस मतं ती प्रभाग क्रमांक चार मध्ये बोरीत टाकली गेली. तीन मधली मतं अशी आहेत की ती तीन मधली ती प्रभाग क्रमांक तीन मधली मतं चार मध्ये होती, चार मधली प्रभाग मधली मतं सहा मध्ये टाकलेली. त्याच्यानंतर उरण शहराच्या बाजूला ग्रामपंचायत आहे, कालाढोंडा, चांजे, मातोली, नागाव आणि केगाव या चार पाच ग्रामपंचायती आहेत. यातली नावं शहरामध्ये होती. जसं ताईंनी उल्लेख केला की एक उमेदवार, जसं ग्रामपंचायतमध्ये राहिलेले उमेदवार त्यांची नावं, तसेच आमदारांचे पी ए तिथे तो काम करतो मुलगा माळी, त्याची घरातली सर्व मतं बालईमध्ये आहेत, कालाढोंडामध्ये, त्याची नावं शहरामध्ये प्रभाग क्रमांक पाच मध्ये. असे अनेक त्रुटी होत्या त्या त्रुटीला आम्ही सजेशन ऑब्जेक्शनमध्ये आम्ही लेखी फॉर्मवरती त्यांना कळवलं. आता उदाहरणार्थ प्रभाग क्रमांक पाचची नावं जर चारमध्ये असतील तर आम्ही त्यांना सांगितलं की बी एल ओ त्यांचे असतात, तर त्यांनी त्या त्यांना आम्ही सांगितलं की ही पाचची नावं पाच प्रभाग क्रमांक पाचची नावं ही चारमध्ये आलेली आहेत, तर त्यांना आम्ही फॉर्म भरून दिलं आणि त्याच्यानंतर असे सर्वच फॉर्म भरून आम्ही दिलं. तर त्यांनी आम्ही काय केलं, एक फॉर्म भरला आणि बाकी त्याच्यावरती समरी लावली की या लोकांचे आहेत आणि असे सगळे सजेशन ऑब्जेक्शनसाठी आम्ही त्यांना दिले. एक तर उदाहरण आम्ही असा त्यांच्या निदर्शनात आणला की युपीमध्ये त्याचं नाव आहे त्या माणसाचा आणि तो राहतो बोरीत आणि बोरीमध्येही त्याचं नाव आहे. आम्ही युपीची मतदार यादीची झेरॉक्स आणि उरण मतदार यादीची झेरॉक्स आम्ही ती दोन्ही याद्या त्याला जोडल्या त्या अर्जाला, ती आम्ही सजेशन ऑब्जेक्शनमध्ये सबमिट केली. अशी जवळजवळ उरणमधल्या दहाही प्रभागात मिळालं तर आम्ही हजार ते बाराशे लोकांच्या मतदार याद्यामध्ये असणारा घोल हा आम्ही निदर्शनात आणण्याचा प्रयत्न केला आणि ते त्यांना समोर मांडले. त्याच्यानंतर शासनाने सतरा तारीख नंतर परत दोन तीन दिवस सजेशन ऑब्जेक्शनमध्ये वाढवले. ते वाढवल्यानंतर आम्ही ज्यावेळी त्याची मुदत संपत होती त्याच्या एक दिवस आधी चीफ ऑफिसरकडे आम्ही गेलो आणि बोलो, साहेब हे आम्ही सगळे अर्ज केलेले आहेत आणि या अर्जामध्ये इथली नावं तिथं गेली, तिथली इथं गेली, तर आम्हाला ते जसं मतदार यादी शुद्धीकरण करून द्या की जे जिथे जो राहतो. तर मी बोललो, त्यांना सांगितलं की हे जे बीएलओ आहेत, बीएलओंना फक्त एवढंच डिटेक्ट करायचं आहे का एक फॉर एक्झाम्पल सो सो एक नाव आहे गणेश शिंदे, तो राहतो कुठे, त्याचं घर हा आहे, मग तो समजा मुस्लिम मोहल्ल्यात राहत असेल तर तो प्रभाग पाच आहे, तो तिथं तुम्ही शिफ्टिंग करून द्या. परंतु त्यांनी तिथला काहीही केलं नाही. शेवटला त्यांनी सांगितलं की आम्हाला वरून ही आयोगाचा ऑर्डर आहे की एकतीस जुलैपर्यंतची मतदार यादी आम्ही तुम्ही शॉर्ट आउट करू, आम्ही कोणाचाही मतदार यादीमधून नाव काढू शकत नाही किंवा आम्ही नवीन टाकू शकत नाही, आम्ही फक्त तुमचे, मग मी बोललो जर तुमचे नावं काढू तुम्ही काढणार नाही किंवा नवीन टाकणार नाही किंवा तुमची इथे झालेली आलेली नावं तिथे तुम्ही शिफ्टिंग करणार नाही, मग तुम्ही सजेशन ऑब्जेक्शन आणलाच कशाला? तर ते मी त्यांना बोललो जर तसं असेल तर चीफ ऑफिसरला बोललो तुम्ही दोन ओळीचं आम्हाला पत्र द्या. मी स्वतः आमचे नगरसेवक अतुल अतुल आणि ठाकूर आणि मी आणि समीर मुकरी असे आम्ही तीन नगरसेवक आणि आमचे प्रमुख दोन तीन कार्यकर्ते असे चीफ ऑफिसरच्या कॅबिनमध्ये बसून सांगितलं. मी बोललो आम्हाला दोन ओळीचं फक्त पत्र द्या की आम्ही हे करू शकत नाही. आणि बोलते साहेब तुम्ही आम्हाला मदत करा, आमच्या हातात काही नाही. मग बोललो तुमच्या हातात काही नाही, मग सजेशन ऑब्जेक्शन आणला कशाला? आणि त्यांनी एक मुद्दा ठेवला की आम्ही काय केलं होतं, समजा बे पंचेचाळीस नावं आहेत ती ह्या प्रभागातून त्या प्रभागात गेली, तर आम्ही एक फॉर्म त्यांचा जोडून त्याच्यावर टाकला आणि त्याला स्टॅपलर करून आम्ही त्यांना दिलं होतं. ते बोलतात की तुम्ही फॉर्म भरताना प्रत्येक माणसाचा एक एक फॉर्म भरायचा. तर बोललो साहेब तुम्ही तरी दोन ते तीन दिवसामध्ये हजार बाराशे फॉर्म भरू शकता का?
तर ते शक्य आहे का? म्हणून तुमच्या अधिकाऱ्यांनी सांगितलं होतं की तुम्ही एन आर एनच्या जी सजेशन ऑब्जेक्शन त्यांचे तुम्ही अर्ज सबमिशन करून घ्या. पण आम्ही सबमिशन केलं आणि नंतर त्यांनी कुठलीही कारवाई केली नाही आणि नंतर सांगितलं की आम्हाला मदतीची भावना आहे तुमच्याकडे, आम्हाला हे करा, आमच्या हातामध्ये काही नाही असं सांगितलं आणि त्यांनी आमचा विषय टाळवाटाळव केला. आणि त्याचा उद्देश असा होता की बीजेपीनी जिथं त्यांचे प्रभाग डाऊन आहेत किंवा जिथे बहुसंख्य मुसलमान आहेत त्यातली मतं डिस्ट्रीब्यूट करून त्याला वेगळ्या ठिकाणी घ्यायचा, म्हणजे तो प्रभाग जिथं डॅमेज आहे तो पन्नास शंभर मतांनी वाढेल, जो प्रभाग आपला चांगला आहे तिथे थोडी कमी झाले तरी चालेल. ही पूर्ण व्यूहरचना ही आखली होती आणि ह्याच्यावरती एक नाईक तहसीलदार ह्याच्या या रॅकेटमध्ये तो आहे, त्याचं आम्ही नाव नाही घेत, परंतु त्यांनी हे सर्व केलंय. आम्हाला ज्यांनी आम्ही ज्या लोकांना विचारलं की हे तुझं फेक नाव आले त्या ते घाबरून काही लोक आमच्याकडे आले तेव्हा त्यांनी आम्हाला जाहीर केलं. फक्त एवढाच आहे की प्रेस समोर ते आम्ही जाहीर नाही करत आहे, पण योग्य वेळ येईल तेव्हा आम्ही त्यांचं नावही जाहीर करू.
बंधूंनो, सर्वप्रथम आपल्याला सगळ्यांना नमस्कार. उरण नगरपालिकेच्या निवडणुका घोषित झाल्यानंतर महाविकास आघाडी सुलभपणे एकत्रित येऊन एक प्रचारामध्ये चांगल्या प्रकारे आघाडी घेतल्यानंतर खऱ्या अर्थानं भाजपच्या आमदाराला एक मनामध्ये भीती निर्माण झाली. आमच्या नगरसेविकेच्या उमेद नगराध्यक्ष उमेदवार सौभाग्यवती भावनाताई घाणेकर या एक चांगलं व्यक्तिमत्व आणि चांगलं स्पीच देणाऱ्या एक अतिशय चांगली व्यक्तिमत्व असल्याने त्यांना समोर त्यांच्या प्रत्येक वक्तव्याला त्यांना डेबिट करता येत नाही. त्यामुळे अनेक ठिकाणी आम्ही प्रचारादरम्यान आम्हाला जे आढळलं की ह्या ज्या वार्डमध्ये आम्ही जातो त्या त्या वार्डमध्ये मतदारांना दडकावण्याचा, घाबरवण्याचा त्या ठिकाणी आमदारांच्या माध्यमातून कार्यक्रम चालू आहे. माझा स्पष्ट प्रश्न आहे आमदारांना की जर आपण या ठिकाणी पाच हजार मतांनी जर निवडून आलेला आहात तर या फक्त उरण नगरपालिकेचा मतदार हा फक्त सत्तावीस हजार आहे आणि सत्तावीस हजार मतदारामध्ये जवळजवळ सहा हजार मतदार तुम्ही फेक मतदार नोंदवलेला आहे. त्याच्यामध्ये चार हजार मतदार फेक आहे आणि जवळ सतराशे मतदार हे दुबार आहे. अशा परिस्थितीमध्ये बावीस हजार मतदार असणाऱ्या नगरपालिकेमध्ये आपण सहा हजार मतदार फेक नोंदवण्याचं नक्की कारण काय? जर आपण खरोखरच पाच हजार मतांनी जिंकला आहे तर उरण नगरपालिकेमध्ये हा कार्यक्रम आपल्याला करण्याची काही गरज होती का? आणि जर गरज नसेल तर नक्कीच आपण महाविकास आघाडीची एकत्र आली म्हणून आपल्या मनामध्ये भीती निर्माण झालेली आहे. आणि म्हणून आज या ठिकाणी पत्रकारांच्या साक्षीने आम्ही सांगतो की आपण निवडणूक प्रणाली हे पारदर्शक व्हावी व्हावी यासाठी आपण मीडियाच्या माध्यमातून, पत्रकारांच्या माध्यमातून जनतेपर्यंत हे पोहोचवण्याचं काम आपण करत आहोत. आणि मग अशी प्रक्रिया जर झाली असेल, झालेलीच आहे, झाली असेल ना झालेलीच आहे, तर त्या प्रक्रियेचा त्या प्रक्रियेचा खऱ्या अर्थानं जनतेसमोर नेण्याचं काम आपलं आहे. आम्ही जरी किती या ठिकाणी बोंबाललो तरी निवडणूक आयोग असेल, प्रशासन असेल, हे भाजपच्या म्हणण्याप्रमाणे वागतो. आम्ही खूप प्रयत्न केले, पण त्या प्रयत्नाला प्रशासनाने काय थारा दिला नाही. छोटी गोष्ट होती की या उरण शहरामध्ये फक्त दोन ग्राउंड आहेत. एक नानासाहेब धर्माधिकारी प्राथमिक शाळेचा ग्राउंड आहे आणि एक एन I स्कूलचा ग्राउंड आहे. त्या ठिकाणी सत्तावीस तारखेपासून तीस तारखेपर्यंत सगळे ग्राउंड भाजपने बुक केले. मग आता महाविकास आघाडीचा एखादी सभा घ्यायची कुठे? शेवटी आम्ही आरोला स्पष्टपणे मी सांगितलं की जर आपण आम्हाला सभेला ग्राउंड उपलब्ध करून देत नसाल तर तुमच्या कार्यालयासमोर आम्हाला सभा घ्यावी लागेल आणि त्याची जबाबदारी तुम्हाला स्वीकारावी लागेल. त्याच्यानंतर मग त्यांनी आम्हाला एन I स्कूलचा ग्राउंड दिला. आणि ही कळत नकळत जी दादागिरी चालू आहे, जर तुमची खरोखरच या ठिकाणी उरण नगरपालिकेमध्ये थम्पिंग मेजॉरिटी असेल तर तुम्ही स्पष्टपणे निवडणूक प्रक्रियेला आदर्श आचारसंहिता समोर ठेवून तुम्ही पुढे या ना. तुमची तुम्ही लढा, आम्ही लढू, ज्याची मेजॉरिटी असेल तो जिंकेल, पण आम्ही आमचा पराभव होईल होईल म्हणून फेक मतदान आणायचे, दुबार मतदान आणायचे, ही म्हणजे ही जी गोष्ट आहे ती तुम्हाला का करावीशी वाटते, का करता आपण? तुमचा पी ए माळी नावाचा बालाईमध्ये सांजे ग्रामपंचायतीमध्ये आहे, त्याचं सर्व कुटुंब तुम्ही नगरपालिकेमध्ये त्यांची नोंदणी करता. असे अनेक ग्रामपंचायतीमधले तुम्ही तुमचे कार्यकर्ते नोंदणी करत आहात की तुम्हाला ही का गरज म्हणजे गरज लागली? जर तुमच्या समोर पराभव समोर दिसतोय म्हणून तुम्ही ही गोष्ट आज या ठिकाणी करत आहे. आणि म्हणून आज या प्रेसच्या माध्यमातून तुम्हाला मी आव्हान करतोय की खऱ्या अर्थानं जे खोटं आहे ते जनतेसमोर नेण्याचं आपण या माध्यमाच्या माध्यम आपल्या माध्यमातून आपण समोर आणा. आणि आपल्यालाही जर एखाद्या मतदाराचं वैयक्तिक जर स्टेटमेंट हवे असेल तर ते सुद्धा आम्ही आपल्यासमोर स्टेटमेंट देण्याचा आम्ही या ठिकाणी प्रयत्न करू. पण आम्ही जे बोलतो, आपण सर्व पत्रकार इथले स्थानिक आहेत, आपल्याला माहीत असेल की या ठिकाणी ग्रामपंचायतीमध्ये राहणारा कोण मतदार आहे हे आपल्याला माहीत आहे. आणि जर तो नगरपालिकेमध्ये येत असेल, आज नगरपालिकेमध्ये तो मतदान करील, पुन्हा सहा महिन्यांनी ग्रामपंचायतीमध्ये मतदान करेल. म्हणजे ही परिस्थिती जर निवडणूक आयोग जर भाजपच्या बाजूनी करत असेल तर खऱ्या अर्थानं निवडणूक आयोग सुद्धा भाजपचा ऐकतोय त्यांना आदर्श निवडणूक प्रणाली राबवता येत नाही आणि म्हणून आज या ठिकाणी खऱ्या अर्थानं एखाद्या माणसाचा पराभव होत असतो त्यावेळेस तो सगळे उद्योग करत असतो. या भाजपच्या आमदाराचे उद्योग या ठिकाणी चालू आहेत आणि ते उद्योग आम्ही कदापि सहन करू, आम्ही ते शक्य म्हणजे यशस्वी करू देणार नाही. जर दुबार मतदार असेल त्या ठिकाणी आमच्या पोलिंग एजंटच्या माध्यमातून त्या मतदाराला आम्ही मतदान करण्यास आम्ही त्याच ठिकाणी रोखण्याचं काम आम्ही करणार आहोत. आणि त्यासाठी आपण मतदानाला अजून पाच सहा दिवस आहेत, हे असे दुबार मतदार किंवा फेक मतदार मतदान करू नये म्हणून आपण आपल्या माध्यमातून आपण जनतेसमोर हा विषय आणावा असं मी आपल्याला या ठिकाणी आव्हान करतो. किंवा आम्ही एक उद्या परवा हा उद्या परवा आम्ही करू, उद्या परवा करू
मला किती दोन तीन दिवसच राहिले ना, म्हणजे तो ट्रेन झाला पाहिजे.
हे हे दाखवू का?
दोन दोन रुपयाचे
हे निखिल अरविंद माळी यांचा पहिला काळा धोंडा येथील असलेला पूर्ण ऍड्रेस आणि त्या ठिकाणी वोटिंगच्या पुरावे, आणि आता कोकण ज्ञानपीठ इथे त्याचं वोटिंग असणार आहे. किंवा पाटील निलेश मधुकर त्यांचं पहिले इथे असलेला काळा धोंडा येथील असलेला ऍड्रेस आणि आता पुन्हा एकदा सेंट जरीमरी मंदिर परिसरामध्ये त्यांचं असलेलं वोटिंगचं ठिकाण.
उमेदवार मिसेस आहे त्याची, तेही सांगा.
हो, त्याचे उमेद उमेदवार त्याचे मिसेस आहे आणि तरी सुद्धा त्यांनी इथे टाकलेलं आहे. ठवळे सुरेश सुरज सुरेश ठवळे नागाव ग्रामपंचायतीमध्ये असताना आता त्यांनी पुन्हा बघाल तर कोकण ज्ञानपीठ इथे टाकलेला. अशा पुरावे एक ना अशा अनेक सगळे पुरावे आम्ही काढून ठेवलेले आहेत.
आणि हे हे उमेदवार भाजपचे उमेदवार होते.
हा, आणि हे सगळे भाजपचे उमेदवार असताना सुद्धा या ठिकाणी म्हणजेच काय तर ते खास असलेले आमदाराचे लोक या ठिकाणी नावं टाकणे. याच्यामध्ये सगळ्यात मोठा एक अधिकारी आहे आणि अधिकाऱ्याने हा पराक्रम केलाय. त्या अधिकाऱ्याला त्याची जागा आम्ही निश्चित दाखवू, कारण त्याचे पुरावे आमच्याकडे आता मिळालेले आहेत.
तर काय सल्ला घेतलाय का का पोलीस एजंटनी कशा प्रकारे ऑब्जेक्शन घ्यावं?
आम्ही हा मुद्दा अधिवेशनामध्ये हा मुद्दा उचलणार.
नाही, पण अधिवेशन नंतर ना इलेक्शन
आमचे आम हो आता आता आम्हाला पारदर्शक पद्धतीने करा. आता आम्ही तज्ञांचा सल्ला घेतलेला आहे, त्यावर आम्ही पत्रकार परिषद जाहीररित्या बोलू शकत नाही. आम्ही त्यावर कायदेशीर कारवाई नक्की करणार.
इन्स्टंट लगेच काही कोर्टात वगैरे जाणार किंवा कसं असं
त्या
प्रिसायडिंग
आता लगेच.
संदर्भामध्ये त्या संदर्भामध्ये वरिष्ठ आणि पक्षाच्या सगळ्या पक्षाचे वरिष्ठ डिसिजन घेतील, कारण आम्ही त्या त्या पक्षाकडे कळवलेलं आहे.
ऑफिसरकडे प्रिसायडिंग ऑफिसरकडे तक्रार नोंदवून घेतल्यानंतर त्या माणसाला, त्या मतदाराला मतदारापासून रोख रोखता येईल का?
वन रोखता आलं.
या संदर्भात काय करता येईल?
त्या संदर्भामध्ये
नाहीतर तो मतदान करून जाईल आणि
नाही करू देणार आम्ही. त्या संदर्भात
वेगळी यंत्रणा वेगळी
त्याच्यानं
त्या संदर्भा त्या संदर्भामध्ये आम्ही उपाययोजना
यंत्रणा राबवली जाईल हो.
आणि ते केसेस मग त्याच्यावर ते जेम तेम प्रोसिजर हे पाच वर्ष चालत राहणार.
केलेल्या आहेत. नाही नाही, असं होणार नाही यावेळेस.
कसं आहे, कुठल्याही पद्धतीने ज्यावेळी आम्ही सजेशन ऑब्जेक्शन घेतलं, म्हणजे असं नाही की समोर बोलतोय, लेखी घेतलं, रीतसर नावानुसार घेतलं, आमच्या प्रत्येक कार्यकर्त्यांनी घेतलं, प्रत्येक प्रभागातला प्रत्येक प्रमुख कार्यकर्त्याच्या नावाने अर्ज केला.
मतदारांना मतदान
परंतु ते सजेशन ऑब्जेक्शनची डेट संपायच्या आधी पण आम्ही गेलो, चीफ ऑफिसर आणि त्यांचे सर्व लोक सहकारी ते समोर होते. अक्षरशः त्यांनी सांगितलं की आम्हाला आम्ही काही करू शकत नाही, सगळे अर्ज तुमचे फेटाळले, काहीही घेतलं नाही.
प्रश्न विचारा तुम्ही,
जवळजवळ आम्हाला तेवढं हे नव्हतं की कोर्टात आपण जायला पाहिजे, कारण ते बोल बोलले की आम्ही नाही करता येणार. जायचं तेव्हा जायला पाहिजे होतं कोर्टात. तुम्ही बोलताय ते बरोबर आहे.
तर वेळ गेल्यानंतर फायदा नाही तिथे.
पण कमीत कमी तेवढ्या मतदारांना तरी स्थगिती मिळाली ती कोर्टाकडनं. आता काय प्रोसिजर वगैरे करता आले ते
एक हजार लोक होती, एक हजार पेक्षाही जास्त लोक आहेत.
आता आज आजचा वार आहे गुरुवार, उद्या शुक्रवारी तुम्हाला कोर्टात जरी गेला तरी रविवारच्या आत काय तुम्हाला हे मिळणार नाही समजा, म्हणजे तुम्हाला हे पाहिजे ते मिळणार नाही असा अंदाज वाटतो.
उद्या शुक्रवारी म्हणा.
लगेच काही कोर्ट तुम्हाला बसलं नाही,
आता एकच पर्याय आहे, दुबार मतदारांना आम्ही मतदान करू देणार
आणि
रोखणं.
नाही.
दुबार
त्याच्यात ते क्लासेस होणार ना, ते म्हणतील.
होऊ द्या, बघू आता काय
आता दुबार मतदानाच्या बाबतीमध्ये जेव्हा आम्ही केलं,
त्यासाठी वेगळी यंत्रणा राबवले.
तर त्यासाठीच मग पत्रकार परिषद घेतली, म्हणजे मतदारांना कळू दे,
कमीत कमी ही गोष्ट तर जनतेपर्यंत पसरून द्या की बाबा असं असं झालेलं आहे आणि असा असा प्रकार आहे, जेणेकरून ज्यांची दुबार नावं आहेत किंवा फेक नावं आहेत ते मतदान करत
जाऊ द्या ना.
जेणेकरून आपले सगळे लोक सुद्धा जास्तीत जास्त संख्येने मतदान करतील आणि त्यांच्या कमीत कमी लोक मतदान करतील याकडे आम्ही लक्ष ठेवू.
येणार नाहीत.
कारण त्यांना सुद्धा उद्या ग्रामपंचायतमध्ये निवडणूक लढवायची आहे. हे शहरामध्ये कसे झाले काय त्या संदर्भातले आम्ही सगळ्या उपाययोजना केलेल्या आहेत आणि यामध्ये आम्ही लढू.
जे दुबार मतदार आहेत की नाही त्यांच्याकडं,
आमचा हा जाहीरनामा आहे, त्याबद्दल तुम्हाला काय प्रश्न विचारायचे आहेत तर सांगा.
नाही, जे दुबार मतदार आहेत ते दुबार मतदार त्यांच्याबरोबर तुमच्या माध्यमातून मेसेज गेला पाहिजे की जर मतदान करायला आलं तर आमच्याकडनं काहीतरी त्यांच्यावर ऍक्शन होईल. ते बेकायदेशीर पण असू शकते.
मॅडम, याच्यामध्ये तुम्ही कुठली ही जी दुबार मतदार आहेत त्यांची यादी कुठे जाहीर करणार आहात का? म्हणजे व्हॉट्सअपच्या माध्यमातून असेल तर सोशल मीडियाच्या माध्यमातून.
हो, प्रसिद्ध करणार सर. सोशल तुम्हाला सगळ्यांना त्याचे पीडीएफ आम्ही देत आहोत आणि सोशल मीडियावर त्याचे याद्या आम्ही जाहीर करतो.
आज तुम्ही जाहीरनामा प्रसिद्ध करताय, तर मुख्य प्रमुख विषय काय काय घेतलेला?
आपण बघाल शहराला हॉस्पिटल नाही सुसज्ज, पाणी पुरवठा नाही, रस्त्यांचा प्रश्न आहे. अनेक ठिकाणी आम्ही व्हिडिओ बनवल्याच्या नंतर रस्ते खड्डे भरायला घेतलेले आहेत. गटारांचा प्रश्न आहे, त्या ठिकाणी गटार साफ होत नाहीत, पाण्याचा निचरा, सांडपाण्याचा निचरा कसा हवा याचं नियोजन नाही, पाण्याचं बिल थकलेलं आहे. आणि यावर सगळे आम्ही जे बघाल आमच्या जाहीरनाम्यामध्ये, उरणमध्ये एका व्यक्ती म्हणजे एखाद्या महिलेला एक मुलगी असेल तर तिला सुद्धा आम्ही अडीच हजार रुपये दरमहा देणार आणि सुसज्ज हॉस्पिटल बनवणार, रस्त्याचं नियोजन करणार. त्याच्यामध्ये सगळंच आम्ही पूर्ण मच्छीमारांना त्या ठिकाणी कामगार मच्छीमारांना यांना न्याय देण्याचा प्रश्न प्रयत्न करणार. त्या ठिकाणी युवकांना नोकरीचा प्रश्न. आता मोरा हा हे बंद मोरा हे गाव आहे, समोरच दोन समोर जे एन पी टी अनेक पोर्ट आहेत, पण मोर मोरा या गावाला जे एन पी टीचा काय फायदा होत नाही किंवा त्या ठिकाणी लोकांना तिथले तिथे सुद्धा सुशिक्षित तरुण आहेत, तिथले सुद्धा तरुणांना नोकरीचा प्रश्न उद्भवलेला आहे, तरी पण यांनी काय केलेलं नाही. कारण यांना पाच वर्ष परत पाच वर्षांनी काहीतरी प्रश्न त्यांच्यासमोर ठेवायचे. आज लाज नसल्यासारखे आज म्हणतात आम्ही रस्ते साफ करू, आम्ही गटारे साफ करू, आम्ही कचऱ्याचं नियोजन. मग आठ वर्ष काय केलं? तर आम्ही तेच लोकांसमोर घेऊन जरा आज मला एका पत्रकारांनी विचारलं, सकाळचा प्रश्न विचारला की तुम्ही त्यांनी जाहीरनामामध्ये असं टाकलेलं आहे की तुमची सत्ता नाही तर त्यामुळे ते काय करू शकत नाही. आमची सत्ता नाही म्हणजे आमची मानसिकता आहे. इथं बसलेल्या प्रत्येक पक्षाच्या प्रमुखांचे दिल्लीत खासदार आहेत, त्या ठिकाणी आमचे इथे महाराष्ट्रात आमदार आहेत आणि आम्ही विरोधी पक्ष नेत्या विरोधी पक्षाची कामं होणार नाही अशी जर तुमची मानसिकता असेल तर ती मानसिकता आम्ही खोडून काढू, कारण काम करण्याची जिद्द आणि चिकाटी आमच्यामध्ये आहे. आम्ही शंभर टक्के, कारण ती तुमच्यामध्ये नव्हती म्हणून दिल्लीपर्यंत गल्लीपर्यंत सत्ता असून तुम्ही काम करू शकला नाही, तुम्ही फेल्युअर झालेलात आणि तुम्ही आमच्यावर बोलू नये एवढीच विनंती करतो, नाहीतर या दोन तीन दिवसामध्ये तुम्हाला जसाच तसं उत्तर दिलं जाईल.
सर्वात महत्त्वाचा, गेल्या दहा वर्ष भाजपने उरण नगरपालिकेवर सत्ता भोगली. त्या सत्तेच्या माध्यमातून भ्रष्टाचाराने पैसा कमवला. सर्वात प्रथम जो आता कौशिक शाह म्हणून उमेदवार आहे, त्याची मिसेस नगराध्यक्षाची उमेदवार आहे, तो स्वतः कॉप नगरसेवक असताना त्या ठिकाणी सर्व चेक कामाचे चेक कॉन्ट्रॅक्टरचे तो स्वतः घेऊन घरी घेऊन जायचा आणि कमिशन दिल्यानंतर तो चेक त्या कॉन्ट्रॅक्टरला द्यायचा. आम्ही स्पष्टपणे पहिलाच आमचा मुद्दा आहे की प्रामाणिक, पारदर्शक आणि लोकाभिमुख प्रशासन आम्ही देणार. आता लोकाभिमुख प्रशासन म्हणजे काय, त्या ठिकाणी प्रत्येक कामात पारदर्शक पारदर्शकता असणार, प्रत्येक पैशाचा हिशोब आम्ही लोकांसमोर देणार आणि तक्रार निवारण आम्ही केंद्र स्थापन अठ्ठेचाळीस तासात त्या ठिकाणी ना काम नागरिकांना समाधान मिळेल अशा प्रकारचं आमचं कामकाज असेल आणि शून्य भ्रष्टाचार असेल. हे सर्वात महत्त्वाचं आमचं प्रामाणिक, पारदर्शक आणि लोकाभिमुख प्रशासन असेल. आता उरणमध्ये अनेक समस्या आहेत. पाणी पुरवठा हा आठवड्यातून दोन दिवस खंडित असतो आणि तो पाणी पुरवठा जर कदाचित जर एखादी लाईन लिकेज झाली तर ते कॉन्क्रीट रोडच्या खालून लाईन गेलेली आहे. जर सत्ताधाऱ्यांनी त्यावेळेस ही पाणी पुरवठा म्हणजे अतिशय अतिशय अर्जंट आणि डोमेस्टिक वस्तू आहे, जर त्या ठिकाणी तुम्ही कॉन्क्रीटीकरण रस्ते करता तुम्ही पाण्याची लाईन शिफ्ट करायला पाहिजे, तसं काय केलं नाही. आजही पाणी पुरवठा जर इकडे कुठे खंडित राहिला, जर रिपेअर करावा लागला तर तो रस्ता तोडावा लागला. या सर्व रस्त्याची तुम्ही वाहतूक बघितली तर या ठिकाणी कोर्ट नाक्यावरून उरणला यायला तुम्ही आता पत्रकार म्हणून पनवेलहून आला असेल, किती वेळ लागतो. आणि हे अनेक वेळा आम्ही नगरपालिका प्रशासनाला सांगितलं, अनेक वेळा आम्ही ट्रॅफिक पोलिसांनाही सांगितलं, पण त्या ठिकाणी कुठल्याही प्रकारचा फरक पडत नाही आणि नागरिकांना नाहक त्रास होतो. त्या ठिकाणी आत्ताच आमच्या ताईंनी सांगितलं की निवडणूक जाहीर झाल्यानंतर त्या ठिकाणी विमला तलाव हे खऱ्या अर्थानं उरणचं चांगलं एक अतिशय एक सुंदर असं एक स्थळ आहे. त्या ठिकाणी लहान मुले, त्याच्यानंतर प्रौढ माणसं, तरुण, महिला, पुरुष वॉकिंगला येत असतात. त्या रस्त्यामध्ये चालत असताना लोक कुत्रे हाकलेले असतात आणि अशा प्रकारे कंप्लीट केल्यानंतर सुद्धा ती साफ होत नाही आणि तळ्यामध्ये असणारे मासे मरतात, तळ्याच्या पाण्याला दुर्गंधी. हे सर्व जेव्हा आमच्या ताईने क्लिप टाकल्यानंतर तो तलाव म्हणजे त्या ठिकाणी साफ केला. पण आमचा पुढचा विजन असा आहे की आम्ही त्या तळ्यामध्ये बोटिंग करणार, त्या तळ्यामध्ये आम्ही चांगलं सुशोभीकरण करणार. जे आता रोडला जे काय खाऊ गल्ले म्हणून तिथे जे काय गाड्या लागलेल्या आहेत त्या ठिकाणी आम्ही तळ्यामध्ये आम्ही चांगले त्या ठिकाणी स्टॉल देणार आणि एक सुसज्ज असं चांगलं त्या ठिकाणी येणारा प्रत्येक नागरिक हा उरणमध्ये आल्यानंतर कुठेतरी आम्ही एक चांगल्या ठिकाणी आमचं विरंगुळा नष्ट करण्यासाठी आम्ही आलो, अशा प्रकारचा आम्ही त्या ठिकाणी सुविधा देणार आहोत. अशा अनेक सुविधा आहेत. मच्छीमार मच्छी मार्केट आहे, भाजी मार्केट, त्या ठिकाणी महिलांना आजही आपण जाऊन बघा, शौचालयाला दरवाजा नाही, वास येतो, पुरुषांना शौचालय नाही ते. या सर्व गोष्टी प्रशासन दुर्लक्ष करते, पण सत्ताधारी माजलेले आहेत, त्या लोकांना कुठल्याही प्रकारचा फरक पडत नाही. त्यांना माहिती आहे निवडणुका लागल्या की आम्ही पैशाच्या जोरावर आम्ही निवडणुका जिंकू, अशा परिस्थितीमध्ये आजचं सरकार या ठिकाणी या उरणवाल्यावर बसलेलं आहे, ते आम्हाला नष्ट करायचं. अनेक आम्ही आमच्या या जाहीरनाम्यामध्ये आम्ही पाठ लिहिलेलं आहे आणि ते आम्ही चांगल्या प्रकारे करण्याचं आम्ही काम करू. तुमच्या माध्यमातून आम्ही मतदारांना आवाहन करतो की आम्हाला चांगलं पारदर्शक प्रशासन द्यायचं आहे आणि चांगलं या उरणवासियांसाठी आम्हाला सेवा द्यायची आहे. त्यासाठी आम्हाला निवडून आणण्यासाठी तुमच्या माध्यमातून आम्हाला सहकार्य व्हावं अशी आम्ही नम्रतेची विनंती करतो.
त्या ठिकाणी त्या ठिकाणी यांनी घेतलं घेतलं म्हणजे पाच जण असे होते की ते स्ट्रॉंगली काम करत होते, परंतु यांच्या वतीने मी बोलते की त्यांच्या सुद्धा नगरसेवकांना त्या ठिकाणी काम करायची मुभा नव्हती.
घेतलं होतं ना, घेतलं होतं मी सांगतो.
कौशिक शाह हा आमदारांचा पीए आहे, आमदारांचा पीए आहे आणि तो आमदारांच्या नावावर दमदाटी करून त्या ठिकाणी असलेल्या अधिकाऱ्यांच्या नावावर यांना अजिबात कोणत्याही पद्धतीचा बोलण्याचा आवाज, यांचा आवाज दाबण्याचं काम करत होता. कोणत्याही पद्धतीचे छडांबर एक छडांबर काम सुद्धा या लोकांच्या वॉर्डामध्ये करू दिलं नाही. कौशिक शाह हा कमिशन खाणारा एक माणूस आहे. त्या ठिकाणी आता जर या नगरसेवकांना त्यांनी अजिबात काम करू दिलं नाही, पण चुकून त्याला असं बसला तो तर यांना गेटवर उभा करेल म्हणून म्हणूनच आम्ही पुढे गेलोय आणि याला सुद्धा कौशिक शाहला गेटच्या बाहेर ठेवायचं काम आम्ही करणार आहोत.
सर्वात महत्वाचं की सायली म्हात्रे या नगराध्यक्ष होत्या, आपल्या सर्वांना माहिती आहे. त्या नगराध्यक्ष एक क्वालिफाईड महिला होत्या, त्यांना नगराध्यक्षपदाची उमेदवार दिली नाही आणि उमेदवारी दिली कोणाला तर आमदारांच्या पीएच्या मिसेसला. आणि त्यांच्यावर एवढा अन्याय केला की त्यावेळेस आमच्या ऐकण्यात असं आलंय की सायली म्हात्रेला पुन्हा पुन्हा का चान्स द्यायचा आमचा या ठिकाणी. आणि त्याहून पलीकडे त्याने म्हणलं की आम्हाला व्यापाऱ्यांकडे बघायचं आहे, म्हणजे व्यापाऱ्यांची सौभाग्यवतीला त्यांना सीट द्यायची होती आणि सायली म्हात्रे ही आगरी समाजाची आहे, माझ्या समाजाची आहे, तिला नगराध्यक्ष पदात चांग नगराध्यक्ष पदात दिलंच नाही, वर तिच्या वार्डामध्ये सुद्धा तिला तिकीट दिले आणि तिला दहा नंबरमध्ये पाठवलं. म्हणजे ही ही तानाशाही त्यांच्या पक्षातल्या लोकांनाही सुद्धा सहन करावी लागते. त्यावरून आपण समजून घ्या की भाजपचं राजकारण कशा पद्धतीचं चालू आहे. भाजपमध्ये बहुजन समाजाला पाहिजे तसं स्थान मिळत नाही हे आपल्याला आपल्या लक्षात आलेलं आहे.
नगराध्यक्ष पदाचे जे उमेदवार आहेत त्या दोन्ही त्यांची तुलना तुमच्या माध्यमातून झालेली पाहिजे, म्हणजे तुलना उमेदवारांची त्याच्यानंतर जास्त
याच्यामध्ये आता जर पाच वर्षाचा काळ बघितला, पाच ते आता जवळजवळ नऊ वर्ष होत आले. हां, पण यामध्ये कधी जे सेनेचे उमेदवार असतील, नगरसेवक असतील, हे कधी रस्त्यावर कधी उतरलेले दिसले नाही का?
आम्ही एक दोन वेळा सुरुवातीला आम्ही रस्त्यावर उतरलो होतो. आम्ही त्यावेळेस त्यांच्याकडे मोर्चा नेला होता. आता दोन महिन्यापूर्वी इलेक्शन लागायच्या आधी सुद्धा आम्ही नगरपालिकेकडे आम्ही निवेदन घेऊन गेलो होतो. पण त्यांची मानसिकता असेल आणि आमदाराची मानसिकता नसेल तर त्यामुळे ते काही घडू शकत नव्हते किंवा होत नव्हतं. पण ठीक आहे, वेळ एक गोष्ट सांगतो, या ठिकाणी कोणी अमरपट्टा घेऊन आलेला नाही, त्याच्यामुळे एखाद्याला सत्तेचे जर गुर्मी आलेले असेल तर जनता त्याचे सत्ता सत्तेचे गुर्मी उतरवणार आणि ह्यावेळेस आम्ही नक्कीच उतरवणार.